पूर्ण तयार झालेत.
किती वर्षांनी लावल्यानंतर ह्या वर्षी भेटतात आहे चिकू.
बघितलं बरेच आम्ही हे झाड, चिकूचं झाड छोटं होतं ते मुंबईवरून घेऊन आलेलो आणि त्याची इथं रोप आम्ही त्या जमिनीमध्ये लावलं.
हा, काढ आता.
थांबा.
हा, हवं हवं इथं हवं.
हा, देतो देतो. पिकलाय वाटतं तो. मी आता वरती जातो परत रिटर्न.
ते पुढं ह्याच्या भांडी नको ना हे करू डुकरू घे.
थांब ते इथं टाकू नको तसं.
तिथून तिथून
कुठे गेला?
दाखव परत.
ये परत इकडे आता.
फोटो काढतोय.
तिकडने ये ना.
व्हिडिओ काढतोय.
तिकडने कुठे दिसतोय?
हा बघ, एक आहे, हा बघ, काढवा.
काढतोय काढतोय.
ते डुकरू दे ना वरती.
एक छोटा पण काढू.
हा, काढ आता.
थांबा.
हा, हवं हवं इथं हवं.
हा, देतो देतो. पिकलाय वाटतं तो. पिक्का आहे पिक्का.
पडला आहे तो, पडलेला आहे. हा, अडकला.
पिक्का आहे पिक्का पिक्का पिक्का.
हा, हवा हवं एक इथं हा बघ.
हा, तो पुढे आहे.
इथं आहे.
थांबा जरा, पुढे मी ऍडजस्ट करून येतो आधी.
हे ते पिशवीतनं जुन झाले.
इथे कुठे आहे ते सांगा आता. या फांदीला.
कौलं पण घालत जातात.
नाही ना, या फांदीला.
बघ रे, नवे दिसतात का बघ.
एकदम पुढे आहे तो.
हा, तर काय गुगरू की नाही काठी घे बघ देव. हा.
काय?
तिला. हा छोटा आहे ना.
काढ जो. छोटा आता पिकतील ते. पाठीमागं आहे बघ, त्या उभ्या खांदीला आहे हा.
हा. पुढे आहे?
त्या वरच्या उभ्या खांदीला होता तिथं. पाठी आहे, पाठीमागं आहे का बघ. हा, इथल्या उभ्या खांदीला रे तिकडे जा.
आणले ना मध्ये ते.
पाठीमागं नाही, ते साईड ते आड्या.
तो बघा तिकडे तिथे.
हा, ते त्या तिथेच आहे, ती नाही ते त्या.
मी आता वरती जातो परत रिटर्न.
चौकात चौकात जा.
भांडीवर उतारला का काय?
फांदीवरून जातोय.
आता जिला वरती करा.
उतारला भांडीवर.
जिला नाही रे, काठी घे, काठी स्वतःला घे.
नाही, तिथे मी जातोय त्या बांधीच्या जवळ.
हो, पण काठी खाली घे ना.
फांदी.
हा, मस्त आले आता. द्या जिला पुढे गेलात.
हा, हा, का.
अरे खाली जिला घेऊन जातील ना तेव्हा पण हे कर.
आले ना?
आहे, थांबा.
आहे अजून?
जिला घ्या, जिला घ्या, नाही तर लागेल. मी आता उतरतो खाली. नमस्कार मंडळी, तर आपण आता चिकू काढलेत. ही आमची बाग आहे, बघू शकता. नारळी खोपडीची झाड आहे, चिकू आहे, इकडे जाम वेगवेगळे झाड आहे.
हा एक, हा पण इथे होता.
हा चिकूचं झाड आहे, चला तुम्हाला दाखवतो मी.
हा पण इथं.
पुढे आमचं जामचं झाड लावले तिकडे.
ए माई, ए माहिती आहे बघा.
हा जिऱ्याने काढायला लागेल, कपडे नको बघू. हे बघू शकता जामचं झाड आहे, खूप मोठं असं झाड आहे. आणि आता जाम धरलेत, पकडलेत त्याच्यावरती जाम आलेत. आता लहान आहेत ते, साईज मोठी होईल मे पर्यंत पूर्ण तयार होतील. पूर्ण झाडावरती लागलेत, बघू शकता पूर्ण झाडावरती.
हे पिशवी बघ, हे झाले का? वरचा ठेवलं असतं ना.
आणि या साईडला कलमाचं झाड आहे, कलमावरती पण आंबे पकडले, बघू शकता. कलमावरती पण आंबे धरले आणि हे पण बहुतेक तर मे पर्यंत तयार होतील आता. आणि यावर्षी ह्या कलमावरती जास्त पकडले आणि दरवर्षी याच्यावरती जास्त पकडत नाही, बाकीच्या झाडांवरती पकडत. आणि घराच्या चारी साईडला तुम्ही बघू शकता नारळी खोपडीची झाड आहेत. हे आमचं घर आहे, हे आमचं घर आहे इकडे. आणि ह्या घराच्या चारी भोवती ही आमची नारळी खोपडीची झाड आहे. आणि या साईडला तिथे अननसाची पण झाडं लावली.
केळीची पण झाडं आहेत खालती आणि त्याच्याच खालच्या साईडला फणसाची झाडे लावले, फणसाची मोठी झाडं आहेत त्या साईडला. आणि या साईडला बघू शकता इकडे या पर्याच्या पलीकडे पण कलमाची झाडं आहेत आणि तिकडे काजूची पण झाडं लावलेत. तिकडे बघूया असे लावलेत, एक वर्षाची रोपं झाले ती थोडीफार लागायला लागलेत. इकडे काजू आहेत, वरती असे काजू लावलेत लाईनमध्ये आणि या साईडला खालच्या साईडला कलमाची झाडं आहेत. आम्ही ऑनलाईन झिला बुक केला आहे आणि आता अनबॉक्सिंग करतोय. तुम्हाला आम्ही दाखवतो ऑनलाईन झिला बुक केलेलं कसं आहे आणि साईज किती आहे याची. म्हणजे आंबे वगैरे काढायला असेल किंवा चिक्कू काढायचे असेल तरी आम्ही या झिल्याने काढू शकतो. तर आता ऑनलाईन बुक केलं, याचा अनबॉक्सिंग करतो, दाखवतो तुम्हाला.
ते मम्मीची कुठं ठेवलं?
बघू शकता हा एवढाच नाही, त्याच्यापेक्षा मोठा आहे. आपण हा ओपन केला ना,
मम्मीच्या वर कुठं ठेवलं विचार. या ही एक क्लिप आहे ना, ती एक राहिली होती.
लूज करायला लागेल ना याला.
हां, ते कसं दाखवून ठेवा मला कसे लूज करायचे.
हे बघू शकता याच्यातून बाहेर काढायचं आहे.
ते इकडं.
हे जा पाठी जातो.
बस.
हा जास्त गेला नाही, हा ढकला आपण.
एवढीच घे. हां.
हा इथे टाईट करू. तिथे लाल लाईन येईपर्यंत,
लाल लाईट,
लाल लाईन येईल बघा. बघू शकता एवढा मोठा हा झिला आहे, फोल्डिंगवाला आहे. याचे आंबे याच्या पुढे झिल्यासाठी जो मेन पार्ट आहे तो लावायचा आहे, तो आता मी ठेवला आहे. आणि चिकू वगैरे काढायचे असेल तर असे आणि आपण काढू शकतो. आंबे वगैरे काढायचे असेल ते त्याला पुढे लावायचा झिला मेन आणि काढायचा. बघू शकता किती उंच आहे.
नंतर लगेच पॅकिंग करायचं.
तर मंडळी आम्ही आता चिक्कू काढलेत आणि चिक्कू तुम्हाला दाखवतो जे जुने चिक्कू काढलेले आधी, आत्ता आम्ही हिरवे चिक्कू काढलेत आणि पहिले जे काढलेले होते चिक्कू ते पिकलेत, ते तयार झालेत आणि आम्ही आता ते चिक्कू पिकलेले चिक्कू आम्ही आता खातोय.
द्या तुम्ही.
बघू शकता <clears throat> पूर्ण तयार झालेत.
किती वर्षांनी लावल्यानंतर ह्या वर्षी भेटतात आहे चिकू.
बघितलं बरेच आम्ही हे झाड चिकूचं झाड छोटं होतं ते मुंबईवरून घेऊन आलेलो आणि त्याची इथं रोप आम्ही त्या जमिनीमध्ये लावलं आणि आता दरवर्षी आम्हाला त्याचे चिक्कू भेटतात, पण यावर्षी उलट जास्त आम्हाला जास्त क्वांटिटीमध्ये हे चिक्कू भेटलेत आणि चिक्कूची टेस्ट पण खूप चांगली आहे आणि तयार झालेले चिक्कू ते पिकले. कसे आहे ना रे चव?
मस्त एकदम.
गोड अशी चव आहे याची.
बिया पाहिजेत की?
कशाला? एकच पोट भरतोय, मोठा खाल्ला नाही एक. एकच पोट भरतोय.
एकच पोट भरतोय, मस्त आहे भारी.
बाजूला बाजूला करते.
अरे पडला खाली,
काय चांगला आहे तो, काय खराब नाही.
उलटा पडलाय तो.